सोहळा आम्हाला स्वराज्य मिळवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला समता शिकवणारे महात्मा ज्योतिराव फुले, आम्हाला संघर्षाचे बाळकडू देणारे लोकमान्य टिळक, स्त्री शिक्षणाला दिशा देणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आम्हाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व थोर महापुरुषांना, थोर महाविभूतींना विनम्र अभिवादन करून आजच्या या सोहळ्यास उपस्थित सन्माननीय मुख्याध्यापक, सर्व सन्माननीय मुख्याध्यापक जे आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत, या सर्वांना आम्ही विनंती करतोय.
मागे बसलेल्या विद्यार्थ्यांनी आवाज कमी करायचा आहे. आवाज कमी करायचा आहे इतर मुलांनी. ही आहे.
या कार्यक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. यानंतर आपण श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचा शुभारंभ करणार आहोत.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. या कार्यक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. रंग कला संस्कृतीचा माझ्या भारत देशाचा, रंग कला संस्कृतीचा माझ्या भारत देशाचा. दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे.
हॅलो,
आपण सगळे या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहात.
यानंतर पुढे जाऊया. अर्थात नाविन्याची आस, उत्तमाचा ध्यास, योग्य निर्णय, अचूक नियोजन आणि अभ्यासाची कास. सर्वांना मी विनंती करेन की त्यांनी या रंगमंचावरती स्थानापन्न व्हायचंय. सर्व एम पी एस शाळांचे मुख्याध्यापक
Sir, Shankarwadi Pune sir,
या सर्वांचे आम्ही आजच्या या सोहळ्यामध्ये
Vileparle M P S सेकंडरीचे संभाजी सर,
स्वागत करतो. येस,
मराठी प्राथमिकच्या मुख्याध्यापिका वझरकर मॅडम, दीक्षित युपीएसच्या मुख्याध्यापिका डेझी मॅडम, सर्वांना मी स्टेजवर आसनस्थ होण्याची विनंती करतोय.
हिंदी माध्यमाच्या मुख्याध्यापिका मंजू मॅडम. सर्व अतिथींच्या या आगमनाने हा रंगमंच आज सजला. अतिथींच्या आगमनाने आज रंगमंच सजला.
Vile Parle M P S Aarti teacher, Vile Parle M P S Aarti teacher.
या सर्वांना या ठिकाणी सतत कार्यरत असतो आणि असे आमचे सर्व मुख्याध्यापक आज या ठिकाणी आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून लाभले आहेत. प्रास्ताविकेमध्ये दोन शब्द असं म्हणेन,
कनके सर आज आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. शिवाय एम पी एस स्कूलचे गुंदवली सर, गुंदवलीचे लोपी सर, तसेच डी जी मिस, मंजू मिस, नंतर केवीसच्या आपल्या रिया मॅडम, नंतर आपल्याला मुख्य मराठी मीडियमच्या भे- मुख्याध्यापिका भेटलेले आहेत वजरकर मॅडम, कांबळे सर, नंतर सेकंडरीचे सर आपल्याला भेटले.
शाळेचे मुख्याध्यापक हरहुन्नरी असे सन्माननीय लोकित सर यांचा आम्ही पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करत आहोत. कलागुणांची वाढ असलेले आमचे बाळा सर यांचा देखील आम्ही वजरकर मॅडम मार्फत पुष्पगुच्छ देऊन आम्ही या ठिकाणी सन्मान करत आहोत. सर प्रतिवर्षी आमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमी निरंतर या ठिकाणी असतात. यांचं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. त्यानंतर आमच्या गुलपारो शाळेचे विनोद सर, मी मंजू मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी विनोद सरांचा या ठिकाणी सन्मान करावा. सॉरी, कोकिला मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आम्ही त्यांचं जोरदार स्वागत करत आहोत. कोकिला मॅडम यांना मी विनंती केली त्यांनी या रंगमंचावरती यावं. त्याचबरोबर आमच्या नित्यानंद शाळेच्या मुख्याध्यापिका, त्याचबरोबर नित्यानंद कन्नड विभागाचे आमचे संजय सर, हे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जरा दोन मिनिटं पुढच्या पटकन या इच्छितो. या ठिकाणी मी डेझी मिस आणि वजरकर मॅडम यांना मी विनंती करेन की आजचे आपले अतिथी आमच्या सन्माननीय विभाग निरीक्षिका कोकिला मॅडम,
यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात यावं.
सदैव विद्यार्थ्यांसाठी तत्पर असणाऱ्या, शिक्षकांना वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या अशा आमच्या कोकिला मॅडम. मी डेझी मॅडमना विनंती करेन की त्यांनी कोकिला मॅडमचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्या मान्यवरांसाठी, अर्थात कार्यक्रमाची शोभा जी वाढते ती या मान्यवरांच्या आगमनाने. त्याचबरोबर लेक माहेराला आल्यावरती तिचा सन्मान केला जातो अशा आमच्या श्वेता मॅडम, नित्यानंद शाळेच्या मुख्याध्यापिका श्वेता मॅडम, त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी सन्मान करू इच्छितो, सन्मान करू इच्छितो. सर्व.
लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया. हा हा लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया. हा हा लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. चला धरू रिंगण गुढी चुडी उंचावून, आकाशीच्या अंगणात मंजुळ ऋण झुण, नाचती चंद्र तारे वाजती पैंजण. छुम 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 हा हा छुम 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 हा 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 लख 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 चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया. हा हा लख लख चंदेरी तेजाची. झोत रुपेरी भूमीवरी गगनात, धवळली सारी सृष्टी नाचत डोलत, कण कण उजळीत हासत हसवीत, कण कण उजळीत हासत हसवीत, करी शिणगार. हा हा लख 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 चंदे.